नमस्कार शेतकरी मित्रांनो, mauli agro या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जमिनीचा pH म्हणजे काय आणि जमिनीचा pH जर कमी झाला तर पिकावरती आपल्याला कोणकोणत्या परिणामाला सामोरं जावं लागतं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला आपण जमिनीचा pH म्हणजे काय त्या याविषयी थोडी माहिती पाहू. pH म्हणजे मातीचा आम्लातला किंवा क्षारातला दाखवणारा जो माप असतं त्याला जमिनीचा pH असं म्हणतात. जे बी आपल्या जमिनीमधले क्षार असतील आणि आम्ल असेल, जे बी दाखवण्याचं जे सूत्र असतं त्याला pH असं म्हणतात. साधारणपणे 0 ते 14 पर्यंत हा pH आपला असू शकतो. 7 म्हणजे टक्क्यात जर असेल तर तो नॉर्मल असतो. 7पेक्षा कमी असल्यानंतर तो आम्लीय असतो आणि 7पेक्षा जास्ती असल्या जास्त प्रमाणामध्ये क्षारयुक्त असा असतो. राजमा, तूर, हरभरा, मका, सोयाबीन यासारख्या पिकांसाठी साधारणपणे 6.0 ते 7.5 हा pH असणं योग्य असतं. आता आपण जमिनीचा pH कमी झाल्यानंतर पिकाला काय काय होतं हे आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम जर विचार केला आपण तर मुळांची वाढ ही थांबते, कारण की आम्लीय मातीमध्ये ॲल्युमिनियम आणि मॅग्नेशियम विषारी स्वरूपात तयार होतात. हे घटक मुळांना नुकसान करतात, त्यामुळे झाड हे सुकल्यासारखं आपल्याला दिसून येतं. 2, पोषक द्रव्य शोषणं कमी होतं. जे बी मुळे जे अन्नद्रव्य शोषण करत असतात ते कमी होतं. नायट्रोजन, फॉस्फरस, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम शोषण होत नाही. झाड पिवळसर पडतात आणि फुल कमी लागतात. 3 नंबरचा जर विचार केला, जीवाणू हे नष्ट होतात जमिनीमधले. रायझोबियम आणि इतर सूक्ष्म जीव हे मरतात, त्यामुळे कडधान्य पिकामध्ये नायट्रोजन कमी होतं आणि उत्पादन हे कमी आपल्याला दिसून येतं. नंतर जमिनीचा आम्लता वाढते.
खतांचा चुकीचा वापर, जास्त रासायनिक स्प्रे, सतत एक पिकाची शेती यामुळे pH हा आपल्याला कमी होतो. तर याच्यावरती आपण उपाय काय काय करू शकतो? तर एक चुना टाकायचा. मातीच्या pH वाढण्यासाठी सर्वात सोपा उपाय चुना टाकणे. प्रमाण किती टाकायचे? तर प्रमाण 20 ते 400 किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये आपल्याला चुना हा टाकायचा आहे. 2 नंबरचं सेंद्रिय खत जास्त प्रमाणात वापर करायचा आहे. सेंद्रिय खतामध्ये काय येतं? कंपोस्ट खत, शेणखत, गोमूत्र, जैविक खत वापरल्याने मातीतले सूक्ष्म जीव हे ॲक्टिव्ह होतात. 3 नंबरचं जिप्सनचा वापर एक करायचा. जिप्सनने काय होतं की जिथे क्षार जास्त आहे त्या जागेवरती लिमिटमध्ये येण्याचं काम हे जिप्सन हे करत असतं. 4 नंबर 2 दर वर्षाला मातीचं परीक्षण नक्की केलं पाहिजे. माती परीक्षण हे करणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की जेणेकरून आपल्या pH ओळखण्यासाठी मदत होते. आणि हे कुठं करायचं? तर आपल्या जवळील जे कृषी ऑफिस असतं त्या कृषी ऑफिसला आपण भेट दिल्यानंतर ते आपल्या जमिनीवरती येऊन किंवा आपल्याला सांगतील तशा पद्धतीने आपण मातीतून आपल्या जमिनीचा pH हा माहिती केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की.